नमस्कार. विनायक बुवा जोशी हे देवरुखातलं एक मोठं प्रस्थ होतं आणि प्रस्थ म्हणजे फार मोठे मालदार तालेवार असा काही हा ग्रहस्थ नव्हता, पण सच्छील, सद्वर्तनी आणि सुविचारी असे हे ग्रहस्थ देवरुखामध्ये आपला आब राखून होते. बऱ्यापैकी पैसा वाडवडिलांपासून जमा झालेला होता आणि त्याच्यामध्ये देवाच्या कृपेने आणि यांच्या चांगल्या वागण्यामुळे सातत्याने वाढ होत होती. आता हे विनायक बुवा जोशी माझ्या आजोबांचे म्हणजे पांडुरंग श्रीधर केतकर यांचे खास किंवा जिवलग मित्र होते. तसं मैत्रीचे धागे जुळावे असं दोघांचं काही वय नव्हतं, कारण या दोघांच्या वयामध्ये जवळजवळ 15 वर्षाचं अंतर होतं. पण माझ्या आजोबांचं देवरुखला जेव्हापासून जाणं येणं होतं तेव्हापासून या देवरुखातल्या जोशांकडे आपली पायधूळ झाडल्याशिवाय माझे आजोबा देवरुखातून परत कधी आपल्या गावी आले नाहीत आणि त्यामुळे या विनायक बुवा जोशींबरोबर यांचं चांगलं सख्य जमलेलं होतं. केवळ या विनायक बुवा जोशींबरोबरच नव्हे तर या विनायक बुवांचे वडील गणपती काका जोशी यांचीही माझ्या आजोबांशी चांगली जान पहचान होते आणि या गणपती काकांचे वडील हेरंब नाना हे सुद्धा माझ्या आजोबांच्या आठवणीमध्ये पक्के होते. कधी या आजोबांच्या म्हणजे हेरंब नानांच्या मागे लागून पैशा पैशाचा खाऊ माझ्या आजोबांनी हक्काने आणि हट्टाने मिळवलेला होता. 3 पिढ्यांना आपल्या समोर वाढतं बघणारे माझे आजोबा या तिन्ही पिढ्यांशी एका अर्थाने पक्के जोडले गेलेले होते. पण त्यातल्या त्यात सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे विनायक बुवा जोशींचं आणि माझ्या आजोबांचं अगदी सख्य नव्हे तर थोडं बहुत गुळपीठ म्हणावं इतकं सख्य होतं. आता विनायक बुवा जोशी हे तसे मालदार होते, सच्छील, सद्वर्तनी आणि सुविचारी असं हे देवरुखातलं एक व्यक्तिमत्व होतं.
पूर्वजांनी जमवत आणलेला पैसा या विनायक बुवानी साठवून ठेवला होता, त्याची काळजी घेतली होती आणि त्याच्यामध्ये आपल्या वकुबाला जमेल तसे कुठचाही गैरमार्ग न स्वीकारता त्याच्यामध्ये म्हणजे पैशामध्ये जेवढी भर घालता आली तेवढी या विनायक बुवानी आपल्या हयातीमध्ये आपल्या परिश्रमाने घातलेली होती. आता या विनायक बुवा, त्यांचे वडील गणपती काका आणि आजोबा हेरंब नाना या सगळ्यांकडून कधी गप्पा मारताना, कधी अनुभवाचे चार बोल ऐकताना किंवा हेरंब नानांनी अगदी आपल्या मांडीवर बसवून माझ्या आजोबांना उपदेशाचं जे बाळकडू दिलं त्याच्यामध्ये काही गोष्टी सारख्या सारख्या म्हणजे तीनही पिढ्याने यांच्या आजोबांना सांगितलेल्या होत्या. प्रपंच वाढत होता तसं विनायक रावांना दोन मुलगे होते. एकाचं नाव त्यांनी आपल्या आजोबांच्या नावावरती हेरंब म्हणून ठेवलं होतं आणि जो धाकटा होता त्याचं नाव होतं मयुरेश. आता विनायक, गणपती, हेरंब, पुन्हा हेरंब आणि मयुरेश ही सगळी गणपतीची नावं आपल्या खानदानामध्ये ठेवण्यामागे एक सूत्र असं होतं की जोशी घराणं हे परंपरेने मिळालेल्या वारशाप्रमाणे गणपतीची म्हणजे गणेशाची अतिशय उपासना करणारं, आपलं दुखलं खुपलं गणपतीला सांगणारं आणि गणपतीचा आपल्यावरती वरद हस्त कायम राहावा याची काळजी घेणारं होतं. हेरंब आणि मयुरेश जसे मोठे होत गेले म्हणजे माझ्या आजोबांच्या डोळ्यासमोरच हे अगदी लहानपणापासून म्हणजे कुमार वयापासून ते करते सवरते म्हणजे मिळवते होईपर्यंत प्रत्येक गोष्टीला माझे आजोबा साक्ष होते. पण आपल्या वडिलांचा किंवा आजोबांचा एकंदर वागण्याचा जो वकूब किंवा पठडी होती ती गुंडाळून ठेवण्याचं काम या हेरंब आणि मयुरेश यांनी अगदी सुरुवातीपासून म्हणजे आपल्या वयाच्या 20-22व्या वर्षापासून आरंभलेलं होतं. आता हेरंबाने त्यावेळेला बांधकाम ठेकेदार म्हणून देवरुखामध्ये, मग संगमेश्वरामध्ये आणि नंतर थेट रत्नागिरीपर्यंत आपल्या व्यवसायाच्या कक्षा विस्तारल्या होत्या. पण सचोटीने धंदा करावा हे काही आमच्या हेरंबाला तितकंसं मानवत नव्हतं. सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरायचं, कुठे ना कुठे जी लांडी लबाडी करता येण्यासारखी असेल तेवढी करायची, मिळालेल्या हिश्श्यापैकी मोठा हिस्सा आपण ठेवायचा, बाकीचा सरकार मुजुमदारामध्ये वाटायचा आणि मग लोकांच्या भल्यापेक्षा आपल्याकडे पैसा जास्त कसा येईल या एकाच उद्देशाने सरकारी ठेके म्हणजे बांधकामाची जी कंत्राटं असतात ती एका पाठोपाठ एक मिळवत जाण्याचा या हेरंबाने एक पराक्रम आरंभलेला होता आणि त्याला तसं यश येत होतं. लोकांच्या मध्ये कुजबूज होती की हा हेरंबा वाटेल ते करून लोकांच्यावर दबाव आणून साम दाम दंड भेद या सगळ्याचा वापर करून आपल्या दमदाटीने सगळे कंत्राट आपल्या पदरामध्ये पाडून घेतो, पण सरकार आणि मुनीम हे सगळे जोडले गेले असल्यामुळे त्यांच्या म्हणजे हेरंबाच्या पुढे बोलायची उघडपणे काही कोणाचं धाडस किंवा प्राज्ञा नव्हती. त्याचा धाकटा भाऊ मयुरेश तो सुद्धा त्याच पावलावर पाऊल टाकत होता. त्यावेळेला जी रेशनची दुकानं सरकारी कडून मिळत असत त्याची एक लांबच्या लांब साखळी या मयुरेशने पदरामध्ये पाडून घेतली होती. त्याच्याच बरोबर एक किराण्याचं मोठं दुकान देवरुखामध्ये थाटलेलं होतं आणि सचोटीने धंदा करावा हे सूत्र अडगळीमध्ये टाकून धंदा हा धंद्यासारखा करावा असा काहीतरी वकूब या मयुरेशने आरंभलेला होता. आता मयुरेशचं दुसरं एक पैसे मिळवण्याचं गणित होतं, ते म्हणजे अडल्या नडल्या माणसाला व्याजाने पैसे देणं. आता त्यावेळेला कोकणामध्ये बरेच लोक अशी सावकारी किंवा छुपी सावकारी करत असत, पण या मयुरेशचा जो दांडगाईचा भाग होता तो म्हणजे जर एखाद्या अडल्या नडल्या माणसाने या आमच्या मयुरेशकडे जर 1000 रुपयाची उसनवारी किंवा कर्जाऊ पैसे मागितले की बाबा मुलाचं किंवा मुलीचं लग्न आहे, काही आजारपण आहे, काही अडचण आहे आणि म्हणून 1000 रुपये मला हवे आहेत, तर तो मयुरेशकडे गेल्यावर हा मयुरेश त्याला सांगत असे की 1000 रुपयात बाबा तुझं काही निभावणार नाही, आत्ताच 1500 नाहीतर 2000 रुपये तू घेऊन ठेव, पुन्हा पुन्हा तुला माझ्या पुढे तोंड वेंगाडायची पाळी काही यायला नको. अशी साखरपेणी करत असे. कधी समोरचा माणूस जो अडलेला असे तो या मयुरेशच्या जाळ्यामध्ये फसत असे आणि 1000 रुपयाची गरज असताना 2000 रुपयाचं कर्ज काढून मोकळा होत असे. आणि एकदा 2000 रुपयाचं कर्ज ठरल्यावर मग हा मयुरेश त्याची असलेली जमीन, असलेलं दुकान किंवा घर आपल्या नावावर गहाण म्हणून करत असे, त्याचं गहाणखत पक्क करून ठेवत असे. मग काही दिवसांनी त्या कर्जाऊ पैसे घेणाऱ्याची जर परिस्थिती सुधारली आणि पैसे परत देऊन आपलं घर, जमीन किंवा दुकान जे मयुरेशकडे गहाण ठेवलेलं असे ते सोडवण्याचा जर त्याने प्रयत्न जरी केला तरी मयुरेशच्या तळपायाची आग मस्तकाला जात असे. मग तो सरकारी मुनिमाना, तहसीलदारांना, कधी पोलिसांना हाताशी धरून आणि आपला पुरेसा दबाव निर्माण करून ती ठेवलेली जमीन, दुकान किंवा घर सुद्धा सहजपणे गिळंकृत करत असे. आता देवरुखामध्ये हा हेरंब आणि मयुरेश या विनायकरावांच्या सख्ख्या मुलांनी आणि या दोन सख्ख्या भावाने जे काही आरंभलेलं होतं त्याची दबक्या आवाजामध्ये चर्चा देवरुखामध्ये सगळीकडे होत होती. आणि त्याच बातम्या माझ्या आजोबांच्या गावाला म्हणजे देवरुखापासून 10-12 किलोमीटरवर असणाऱ्या निव नावाच्या गावामध्ये येऊन पोहोचत असत. कधी निव्यातले लोक सुद्धा या मयुरेशकडनं कर्ज घेऊन फसलेले असत. मग शिळोपाच्या गप्पा मारताना किंवा कुठेतरी एकदा एकत्र आल्यावर मग या हेरंबाचं आणि मयुरेशाचं काय चाललं आहे हे सगळं कानोसा घेत घेत आजूबाजूचे लोक माझ्या आजोबांच्या कानावर घालत असत. त्यावर नेहमी माझ्या आजोबांची एक पठडी किंवा सवय किंवा स्वभाव असा होता की जर कोणी चुकीच्या रस्त्याला जात असेल तर त्याला काही ना काही कारण दाखवून आपल्या वेगळ्या विचाराने आणि वेगळ्या मार्गाने ते वठणीवरती आणत असत. आणि गावचे खोत असल्यामुळे आणि त्यांचा जो दबाव होता, त्यांनी सांगितलेला जो मार्ग होता, त्या सगळ्याच्या एकत्रित परिणामामुळे अशा वांड लोकांना परत एकदा सरळ रस्त्यावर आणण्यामध्ये माझ्या आजोबांचा हातखंडा होता. पण या हातखंड्याला दोन सन्माननीय अपवाद होते आणि ते म्हणजे देवरुखातले हेरंब आणि मयुरेश जोशी. त्यांच्या कहाण्या किंवा त्यांनी केलेल्या अत्याचाराच्या, अन्यायाच्या किंवा खडेल हप्पीपणाच्या कहाण्या जेव्हा माझ्या आजोबांच्या कानावर पडत असत तेव्हा ते शांतपणे नुसतं ऐकून घेत असत, त्यावर कुठचीही प्रतिक्रिया देत नसत, त्यांना वठणीवर आणण्यासाठी प्रयत्न करत नसत. आणि मग बापू असे का वागतात असं लोकांना प्रश्न पडायला लागे. आणि मग त्यांच्यातलाच एखादा जरा धीटपणे गावच्या खोताला म्हणजे माझ्या आजोबांना आणि त्यांच्या दृष्टीने असलेल्या बापूंना विचारत असे की बापू, तुम्ही या दोघांचा काहीतरी बंदोबस्त करा बुवा. त्यावर बापू हसत उत्तर दे की बाबा, विनायक बुवा अजून आहेत ना. आता विनायक बुवा म्हणजे या दोघांचे वडील. आणि त्यावेळेला माझ्या आजोबांचं हे उत्तर जे लोक ऐकत असत त्यांच्या मनामध्ये एक भावना पटकन येत असे की बाबा, हे बापू या दोन मुलांना वठणीवर आणायला एकतर समर्थ नाही किंवा त्यांना मनातून असं काही करायचं नाहीये आणि म्हणून विनायक बुवा अजून आहेत ना अशी एक पळवाट काढून हे बापू म्हणजे माझे आजोबा छोट्याशा रस्त्याने आपली सुटका करून घेत आहेत. दिवसामागून दिवस जात होते, महिने जात होते आणि वर्ष जशी जशी जात होती तशी तशी या मयुरेशाची आणि हेरंबाची एकंदर कमान चढती होती. आणि त्याच कमानीला बाजूला जी अरेरावीची फळं लटकलेली होती ती सुद्धा दिसामाशी वाढत जात होती. पण अनेकदा त्यांच्या कागाळ्या कानावर येऊन सुद्धा माझे आजोबा हातावर हात ठेवून बसलेत असं लोकांना जाणवत असे. आणि बापूंच्या या वागण्याबद्दल बाकीच्या लोकांमध्ये एक संभ्रम किंवा आश्चर्य निर्माण होत असे. होता होता असंच 1964 साल उजाडलं आणि 1964 सालातल्या 6 ऑगस्टला विनायक जोशींनी या जगाचा निरोप घेतला, म्हणजे विनायक बुवा जोशींचं निधन झालं. माझ्या आजोबांना अतीव म्हणावं असं दुःख झालं. 8-10 दिवस त्यांनी जवळजवळ सगळ्यांशी बोलणं टाकलेलं होतं. त्यांच्या घरी समाचाराला म्हणजे देवरुखामध्ये या विनायक बुवा जोशांकडे वारंवार मग माझ्या आजोबांचं जाणं वाढलेलं होतं. त्यांचं सगळं 12वं 13वं मासिक श्राद्ध होईपर्यंत आजोबा मधून मधून आपल्या उपरण्याने आपले डोळे पुसताना अनेक लोकांनी पाहिलं होतं. आणि विनायक बुवा जोशींच्या जाण्याने माझ्या आजोबांना किती दुःख झालं होतं याची सुद्धा चर्चा मग देवरुखामध्ये आणि आमच्या निव गावामध्ये व्हायला लागलेली होती.
1966-67 काळाच्या दरम्यान देसाई नावाचे एक अतिशय कडक असे कलेक्टर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले आणि मग त्याने सगळ्या सरकारी यंत्रणांना सरळ करायला सुरुवात केली. जे बांधकाम ठेकेदार होते, जे रेशन दुकान चालवणारे दुकानदार होते आणि बाकीचे सगळे सोयरे सडे फटिंग जे लोक भ्रष्टाचारामध्ये लिप्त झालेले होते, त्या सगळ्यांच्या मागे हे देसाई साहेब आपला आसूड घेऊन स्वतः उभे राहायला लागले आणि एक एक प्रकरण जी जुनी होती ती सुद्धा मागोमाग खणून काढायला त्यांनी सुरुवात केली. त्याच वेळेला त्यांच्या हातामध्ये एक फाईल लागली की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 65-66 सालाच्या दरम्यान जे भलं मोठं सरकारी इस्पितळ बांधण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये फार मोठा गफला झाल्याचं या देसाई कलेक्टरांच्या लक्षामध्ये आलं. त्याच्या ठरलेल्या मोजमापापेक्षा कितीतरी कमी बांधकाम काढून या सरकारच्या गळ्यात बांधलेलं होतं. प्रस्तावित खर्चापेक्षा कितीतरी जास्त खर्च पुरवणी मागण्या पुरवणी मागण्या करून या कंत्राटदाराच्या घशामध्ये सरकारी अंमलदारांनी घातलेला होता आणि दुर्दैवाने तो सरकारी ठेकेदार म्हणजे बांधकाम ज्याने केलं होतं तो विनायक बुवांचा मुलगा हेरंब होता. आता हेरंबाची ही सगळी फाईल देसाई कलेक्टराने अथपासून इथीपर्यंत खणून काढल्यावर बाकीच्या सरकारी यंत्रणाला अक्षरशः दावणीला बांधून फास्ट ट्रॅकवर म्हणावी अशी ती सगळी केस चालवली आणि वर्षाच्या आतमध्ये या हेरंबाला देसाई कलेक्टराने कोर्टामधून शिक्षा देऊन 1.5 वर्षाच्या सक्त मजुरीसाठी तुरुंगामध्ये त्याची रवानगी केली. हा निकाल जेव्हा आला तेव्हा देवरुख आणि जवळजवळ रत्नागिरी जिल्हा हादरला होता आणि हा निकाल आपल्या भावाच्या बाबतीमध्ये आहे हे कळल्यावर मयुरेशचं सुद्धा त्राण गेलं होतं. खडी फोडायला हा हेरंबा तुरुंगामध्ये गेल्यानंतर पुढच्या 15-20 दिवसामध्ये सगळ्या आलेल्या भीतीमुळे आणि मानसिक ताणामुळे या मयुरेशला अर्धांग वाताचा भला मोठा झटका आला आणि तो कायमसाठी आपल्या बिछाण्यावर आडवा झाला.
आता महिन्या दीड महिन्याच्या अवधीमध्ये खडी फोडायला गेलेला हेरंब आणि अर्धांग वायूने लुळा पांगळा झालेला मयुरेश या दोन्ही गोष्टी देवरुखकरांनी आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीने आपल्या डोळ्यासमोर अतिशय थोड्या अवधीमध्ये घडताना बघितल्या. आणि त्यापैकी जे पीडित लोक होते त्यांना हायसं वाटलं, कुठेतरी देवाकडे न्याय आहे असं आपापसात ते चर्चेमधून एकमेकांना सुचवू लागले. आणि जे पीडित नव्हते पण या दोघांचं वागणं किंवा इतकं सरसर पुढे जाणं ज्यांच्या डोळ्यामध्ये खुपत होतं त्यांना कुठेतरी या दोघांना जरब बसले, हे बरं झालं असं वाटायला लागलं. आणि मग तोच एक चर्चेचा विषय जवळजवळ सगळ्या देवरुखामध्ये आणि पंचक्रोशीमध्ये होऊन गेला होता. त्याच्यानंतर काही दिवसांनी आलेल्या रामनवमीच्या दिवशी देवरुखातल्या एका देवळामध्ये जो राम जन्माचा उत्सव होणार होता त्या उत्सवाला आमच्या घरून म्हणजे निव्यातून निघून बापू म्हणजे माझे आजोबा पंचक्रोशीचे खोत देवरुखामध्ये दाखल झाले. राम जन्माचा सोहळा झाला. 12 वाजता राम जन्म झाला. त्याच्यानंतर रामजन्माचं कीर्तन झालं आणि मग त्या उत्सवाची सांगता म्हणजे समाराधना म्हणजे गाव जेवण झालं. त्या मोठ्या उत्सवाला सरकारी अंमलदारापासून सगळे देवरुखातले झाडून मान्यवर असलेले लोक उपस्थित होते. समारंभाची सांगता झाल्यावर, सगळ्यांची जेवणं झाल्यावर ही जी सगळी मानकरी मंडळी होती ती देवळाच्या एका कोपऱ्यामध्ये ख्याली खुशालीच्या गप्पा मारायला लागले आणि त्यांच्यामध्ये सगळ्या अर्थाने सगळ्यांचे आवडते, सगळ्यांचा मान द्यावा असं वाटणारे माझे आजोबा होते. चर्चेमध्ये विषयामागून विषय येत गेले आणि साहजिकच हेरंबाचा आणि मयुरेशाचा विषय आला. मग साने मास्तर किंवा बागाईतकर किंवा लोखंडे, देसाई, पितळे आणि गानूंसारखी जी मान्यवर मंडळी तिथे बसलेली होती त्यांना मग या हेरंब आणि मयुरेशाच्या चर्चेमध्ये अगदी हिरीहिरीने भाग घ्यावा असं वाटायला लागलं. बापू म्हणजे माझे आजोबा नेहमीप्रमाणे या दोघांबद्दल चाललेली चर्चा नुसती ऐकत होते, त्यावर बिलकुल काही प्रतिक्रिया म्हणून देत नव्हते.
आता सगळ्या मान्यवर वर्गाचं हे सगळं चर्चेचं गुऱ्हाळ आणि माझ्या आजोबांचा अलिप्तपणा देवरुखातल्या शाळेत काम करणाऱ्या साने मास्तरांना कुठेतरी टोचला आणि मग त्यांनी बापूंना त्या सगळ्या भरल्या बैठकीमध्ये पटकन विचारलं की काय हो बापू, हेरंब आणि मयुरेश याला तुम्ही तर वेसण घातली नाही, पण आज या दोघांची जी परिस्थिती झालेली आहे त्याबद्दल आता तरी तुम्ही काहीतरी बोलणारा की नाही? असा टोकदार कळीचा प्रश्न मैफिलीच्या मध्यभागी असलेल्या माझ्या आजोबांना विचारल्यावर आजोबांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि आत्तापर्यंत कागाळ्या कानावर आल्यावर आजोबा त्याची सांगता करताना एक वाक्य म्हणत असत की विनायक बुवा आहेत ना. ते वाक्य या रामनवमीच्या उत्सवानंतर भरलेल्या चर्चेच्या गुऱ्हाळामध्ये आजोबांकडनं पहिल्यांदी बदललं गेलं आणि आजोबा पटकन म्हणाले की विनायक बुवा होते ना तोपर्यंत सगळं व्यवस्थित होतं. आता आजोबांनी हे वाक्य बदलल्याचं बऱ्याचशा चाणाक्ष लोकांच्या लक्षामध्ये आलं आणि बापूंनी आज हा काहीतरी वेगळा टर्न घेतलेला आहे, वेगळं वळण घेतलेलं आहे आणि याच्या मागे खास काहीतरी कारण आहे याची जाणीव तिथे बसलेल्या 15-20 लोकांना एका क्षणामध्ये झाले आणि मग सगळ्यांना कुतूहल वाटायला लागलं की याचा खुलासा आता बापूंकडून करून घेतला पाहिजे, कारण आतापर्यंत विनायक बुवा आहेत ना असं म्हणणारे बापू आज आयुष्यात पहिल्यांदा विनायक बुवा होते ना असं म्हटलं गेलेलं आहे. बापूंनी मग सगळ्यांच्या चेहऱ्यावर उठणारे ते प्रश्नचिन्ह बघितले आणि मग वर्षानुवर्ष आपल्या काळजाच्या कुपीमध्ये दडवून ठेवलेलं एक गुपित त्या दिवशी आजोबांनी रामाच्या साक्षीने सगळ्यांच्या पुढे उघड केलं आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. बापू सहजपणे पुढे सांगताना म्हणाले की तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की मी या दोघांकडे कानाडोळा करतो आहे. लोकांनी परोपरीने मला समजवलं होतं, सूचित केलं होतं की तुम्ही भल्या भल्यांना वठणीवर आणता, पण या हेरंबाला आणि मयुरेशाला मात्र तुम्ही मोकाट सोडलेलं आहे. त्यांना वेसण घालण्याचा काही प्रयत्न सुद्धा बापू तुम्ही केलेला नाही. त्यावेळेला मी म्हणत असे की विनायक बुवा आहेत ना.
साहजिकच तुमचं असं मत होत असेल की माझी जबाबदारी मी विनायक बुवांच्यावर म्हणजे या दोघांच्या वडिलांच्यावर ढकलून देतो आहे. पण आज मी तुम्हाला एक महत्वाची आणि त्याच्या मागे इंगित असणारी गोष्ट सांगतो. मग बापूंनी आपल्या संथ आवाजामध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घेत पुढे सांगायला सुरुवात केली की माझ्या माहितीप्रमाणे आणि विनायक बुवांच्या 3 पिढ्यांशी माझा जो संपर्क आणि संबंध आला त्याच्यामध्ये अगदी हेरंब नानांपासून गणपती काका आणि गणपती काकांपासून विनायक बुवांकडून एक गोष्ट मी ऐकलेली होती की या जोशी कुटुंबाच्या फार मोठ्या एका पूर्वजाने गणपतीची खूप मोठी उपासना करून गणपतीला प्रसन्न करून घेतलं होतं आणि त्यावेळेला गणपतीने या त्यांच्या पूर्वजांना एक आश्वासन किंवा वरदान दिलेलं होतं की मी तुझ्या पुढच्या 7 पिढ्या सांभाळेन. आणि विनायक बुवा ही 7वी पिढी होती आणि त्यामुळे विनायक बुवा हयात असेपर्यंत गणपती आपल्या दिलेल्या वचनाला आणि वरदानाला जागत होता. त्यामुळे मलाच काय पण दुनियेतला कोणत्याही माणसाला या दोघांना वेसण घालता येणं शक्य नव्हतं, कारण 7 पिढ्या सांभाळायचं वचन गणपतीने यांच्या एका पूर्वजांना दिलेलं होतं. आणि ज्या क्षणी 6 ऑगस्ट 64ला विनायक बुवानी आपल्या सगळ्यांचा निरोप घेतला त्याच्यानंतर मात्र या दोघांची अधोगती झाली आणि ती किती वेगाने झाली हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. कारण गणपतीची जबाबदारी या दोघांना सांभाळायची सुद्धा विनायक बुवा हयात असेपर्यंतच होती. त्याच्यानंतर 7 पिढ्या संपल्यावर गणपती आपल्या वरदानातून किंवा वचनातून मुक्त झाला आणि मग त्याच्यानंतर हेरंबाने आणि मयुरेशने जी काही कर्म केली ती कर्माच्या सिद्धांताप्रमाणे त्यांच्या अंगलट आले आणि एक जण खडी फोडायला गेला आणि दुसरा अर्धांग वायूने निपचित पडला. माझ्या आजोबांनी सांगितलेलं हे सगळं म्हणणं समोरच्या लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं ठरलं. सत्य हे कल्पनेपेक्षा अद्भुत असतं आणि त्याचा असाही एखादा पदर असू शकतो.